नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता जय म्हणत असतो की आता होऊनच जाऊ दे मुकाबला, बघूया तरी कोण जिंकतंय. आता लगेच इन्स्पेक्टर जय आपल्या अंगातील वर्दी काढून ठेवतो. आता लगेच राया हसतो आणि म्हणतो, वाह वाह इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही तर कमालच केली. ठीक आहे, चॅलेंज होऊनच जाऊ द्या. तर आता लगेच जय बोलतो, टिकला ना आज तू तर तुझी चौकीत मिरवणूक काढेल. तेव्हा आता राया लगेच बोलतो, ओ साहेब, आपण तशी वेळ येऊ देणार नाही हं, लक्षात ठेवा. आता मात्र लगेच जय रायावरती हात उचलतो. आता रायाही लगेच जयचा हात पकडतो. आता दोघांमध्येही इथे जबरदस्त मारामारी जुंपलेली असते. आता मात्र दोघेही एकमेकाला टस्सल लावून मारण्याचा प्रयत्न करत असतात. पण त्याच वेळेस आता लगेच इथे इन्स्पेक्टर जयचा फोन वाजू लागतो. पण मात्र जय खूपच भडकलेला असतो, तो काही फोन उचलत नाही. तेव्हा आता राया म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, खूपच गरमी आहे तुमच्यात, हो की नाही? पण तुमचा तो मोबाईल केव्हाचा ट्याव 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 करतोय, जरा बघा की. बघा बघा, माझ्याविषयी एखादी कंप्लेंट आली असेल बरं का, अजून तुमची संधी हुकायची मला पकडायची, हो की नाही? आता मात्र जय लगेच रायाला बाजूला लोटतो आणि लगेच आपला मोबाईल घेतो. आता सावंत पोलीस स्टेशनमधून फोन केलेला असतो. तेव्हा लगेच आता जय त्याला रागावून बोलतो, काय सावंत, कशाला फोन करताय? तेव्हा लगेच सावंत सर बोलतात, अहो साहेब, इथे कमिशनर साहेब आलेत, त्यांना अर्जंट तुम्हाला भेटायचं आहे. तेव्हा जय म्हणतो, काय आत्ता अचानक कसे काय? तेव्हा सावंत बोलतो, हो हो, अचानकच आलेत, लवकर बोलावले तुम्हाला. तेव्हा जय म्हणतो, ठीक आहे, आलोच मी. आता लगेच राया जयला बोलतो, काय साहेब, आधी चॅलेंज करता, खुन्नस लावता आणि मग हे असला पळ काढता, हे आपल्याला नाही पटलं बॉ. असं पळकुट्यासारखं पळून जायचं काय म्हणतात तुम्हाला? तेव्हा लगेच जय बोलतो, ए राया, अजून हिशोब चुकता झालेला नाही हं, पुन्हा भेटला ना सोडणार नाही तुला. तेव्हा लगेच राया म्हणतो, हो का, पण पुण्यांदा यायच्या वेळेस हा मोबाईल घरला ठेवणे म्हणजे कसं हिशोब चुकता होईल. आता जय तिथून निघून गेलेला असतो. तर राया व त्याचे सर्व मित्र आता नाचू लागतात आणि म्हणतात, चला चला, आता इमलीची पार्टी व्हायलाच पाहिजे. सर्वजण आता इथे दारू पिऊ लागतात. तर आता इकडे मंजिरी किचनमध्ये स्वयंपाक सगळं काही आवरत असते. त्याच वेळेस मंजिरी म्हणत असते, या रायाचे खरंच आभार मानायचे मला, पण कसे मानावे काही सुचतच नाही आहे. याच्याशी कसं बोलावं, याच्यासमोर कसं जावं, काय करावं, जाऊ दे, पण मी का विचार करते त्याचा. त्याच वेळेस आता पुन्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही नको, त्याने माझ्या नानांचा जीव वाचवला आहे, उपकार केले, त्यामुळे त्याचे आभार मानायलाच हवे. पण कुठे राहत असेल हा राया? पोलीस स्टेशनमध्ये पण गेले होते, तिथे पण नाही भेटला, काय झालं असेल, कुठे गेला असेल, असा ती विचार करत असते. तर इकडे राया म्हणत असतो, अरे डिफिकल, त्या मिस फायरच्या बापाचं काय झालं? त्याला कोणीतरी फसवले म्हणे, त्याच्यात टेम्पोभर चादरी कोणीतरी घेऊन गेले आपल्या चौकातून. अरे आपल्या पाठीमागे कोणीतरी गँग तयार झाली आणि असली कामं करती. आपण काय झोपा घेतोय का? आपल्याला कसं कळलं नाही? डिफिकल, मला काय बी ठाव नाही, ती लोकं लवकरात लवकर सापडली पाहिजे ना. अरे त्या मिस फायरच्या बापाला फसवले त्यांनी, म्हणून तर त्याच्या छातीत कळ आली ना, असे आता राया आपल्या मित्रांना म्हणत असतो. तेव्हा डिफिकल बोलतो, हो ना भावा, कोण आहे ती लोकं, शोधून काढूया आपण, जाऊ दे. तर इकडे आता मंजिरी रायाचाच विचार करत असते. त्याच वेळेस रुजिदा तिथे येते आणि म्हणते, काय आहे, कसला विचार चालू आहे, रायाला कशी माफी मागायची याचा का? तेव्हा मंजिरी म्हणते, हो ग, पण कशी माफी मागू, त्याच्या समोर कसं जाऊ? तेव्हा मंजिरी बोलते, काही नाही, समोर जायचं आणि माफी मागायची, एवढं काय अवघड. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, तो काही साधा वाटला का तुला? अगं गुंड आहे तो, समोर जाऊन नुसतं उभी राहिलं तरी वचकन अंगावरती धावून येतो. तेव्हा रुजिदा म्हणते, मग जाऊ दे, का मागते तू माफी त्याची, दे सोडून. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही गं, त्याच्यामुळेच आज आपले नाना सुखरूप आहेत ना, त्याचे उपकार आहेत आपल्यावरती, त्यामुळे आभार तर मानायलाच पाहिजे ना, हो की नाही रुजिदा? तेव्हा रुजिदा बोलते, मग तू असं कर, तू ना मला राया समज आणि माझ्यासमोर माफी मागून दाखव, म्हणजे कसं तुझी प्रॅक्टिस होईल. तेव्हा मंजिरी म्हणते, काय तुझ्यासमोर? आणि तू काही गुंड आहे का? मी तुझ्यासमोर असं म्हणून दाखवेल राया समजून. तेव्हा त्या मंजिरी बोलते, हो थोड्या वेळासाठी मला गुंड समज तू आणि बोलून दाखव बरं. त्यावर इकडे आता रायाला गुचकी लागलेली असते. तर आता डिफिकल बोलतो, राया भाऊला गुचकी, कोण ध्येन काढत असेल राया भाऊचं? नक्कीच अण्णा ध्येन काढत असेल. तेव्हा लगेच राया बोलतो, अण्णा कशाला ध्येन काढतील यावेळेस आता? तेव्हा लगेच डिफिकल आणि त्याचे मित्र म्हणू लागतात, रायाचं नाव, राया घे पटकन अण्णाचं नाव घे बरं. तेव्हा आता राया म्हणतो, ठीक आहे घेतो बाबांनो, ही उचकी काही थांबाना नाही. आता राया लगेच अण्णांचं नाव घेतो, पण तरीही उचकी थांबत नाही. तेव्हा आता लगेच त्याचे मित्र बोलतात, अरे बापरे, राया भाऊची उचकी थांबाना नाही, आता काय करायचं? मग आता ते आजूबाजूच्या बऱ्याचशा ओळखीपाळखीतल्या लोकांची नावं घेऊ लागतात, पण तरीही रायाची उचकी काही थांबत नाही. तर इकडे मंजिरी मात्र सारखी रायाची आठवण काढत असते. तेव्हा आता रुजिदा म्हणत असते, अगं बोलून दाखव ना, कसं म्हणणार आहे? तेव्हा लगेच मंजिरी आता रायाची ॲक्शन करून दाखवते. अगं त्या गुंडरायाची कशी माफी मागायची, तो बघितला ना कशा ते शर्टचे बटन काढून हिंडत असतो अशी छाती ताणून, आणि तो हातात रुमाल, एका दाताने असा रुमाल खेचतो आणि हाताला बांधतो, आणि त्याचा तो डायलॉग काय, रायाचा वार आणि विजेची तार. आता मात्र मंजिरी खूप मस्त ॲक्टिंग करून दाखवत असते. तेव्हा रुजिदा बोलते, अरे बापरे, एवढं निरीक्षण करते तू त्याचं. तेव्हा मंजिरी बोलते, नाही गं बाई, उगं आपलं जाता येतं मी बघितलं म्हणून म्हणते मी. तेव्हा रुजिदा म्हणते, हो का, मग जाऊ दे, तुझ्याच्याने काही होणार नाही आहे बाबा माफी मागणं. तेव्हा मंजिरी म्हणते, का गं असं का बोलते? तेव्हा रुजिदा म्हणते, हो ना, मग तुला रिहर्सल कर म्हटलं तर तू ऐकत पण नाही. तेव्हा लगेच आता रुजिदा बोलते, मग तू असं कर, तू ना त्याला लेटर लिही. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, तुम्हाला त्याला लेटर लिहायला सांगते. तेव्हा लगेच रुजिता बोलते, अगं नुसतं पत्र लिहायचं आहे, लव लेटर लिहायला नाही सांगितलं मी. फक्त मी तुझी माफी मागते, मला माफ करा असा पत्र असतं ना गं बाई. तर आता मंजिरी म्हणते, ठीक आहे, मग कसं लिहू, पण पण कुठे पाठवायचं, तो कुठे राहतो मला काय माहिती. अशा आता त्या दोघींच्या गप्पा चालू असतात. तर इकडे आता डिफिकल्ट त्याचे मित्र म्हणतात, राया भाऊ आता काय करायचं, कोण आठवण काढत असेल, ही हुचकी काही थांबायचं नाव घेत नाही आहे. तर आता लगेच दुसरा मित्र बोलतो, अरे राया भाऊ ती पोरगी तर आठवण नसेल ना काढेत. तेव्हा राया म्हणतो, कुठली पोरगी? तेव्हा लगेच आता डिफिकल्ट म्हणतो, हो नक्कीच नक्कीच. तेव्हा राया म्हणतो, डिफिकल्ट काय म्हणतोय? तेव्हा डिफिकल्ट बोलतो, अरे ती मिस फायर तीच तुझं ध्येन काढत असेल भावा, बरोबर बरोबर. तेव्हा लगेच राया बोलतो, काय मिस फायर, ती मंजिरी, ती कशाला माझं ध्येन काढेल डिफिकल्ट, ती तर जेव्हा भेटली ना तेव्हा मला शिव्याच घालत असते. खरं तर ती पंढरपुरात राहते, पण एकदम कोल्हापुरी मिरचीसारखी अशी झणका मारते, खरंच ती कशाला माझं ध्येन काढेल. तेव्हा डिफिकल्ट बोलतो, अरे भावा बघ बघ, म्हणजे तुझं ध्येन काढते, उचकी थांबली. तेव्हा राया लगेच म्हणतो, अरे बापरे खरंच ती मिस फायर माझी आठवण काढत असेल का? तर इकडे मंजिरी रायाच्याच गप्पा मारत असते. तर इकडे रायाची ही उचकी थांबलेली असते. तर आता इकडे निखिलचा मित्र आता शशिकलाला भेटण्यासाठी घरी आलेला असतो. तेव्हा शशिकला म्हणते, तुला इकडे कोणी यायचं सांगितलं होतं? तेव्हा लगेच तो मित्र बोलतो, हो मॅडम इथे मी किती घाबरलो आहे तुम्हाला काय माहिती आहे. त्याच वेळेस निखिलचा फोन येतो. तेव्हा शशिकला म्हणते, उचल उचल, स्पीकरवरती ठेव. तेव्हा आता लगेच निखिलचा मित्र फोन उचलतो आणि म्हणतो, काय रे निख्या, कशाला फोन केला आहे आता? तेव्हा निखिल म्हणतो, हे बघ तू माझ्या नानांचा सगळा माल वापस देऊन टाक, नाहीतर तुझं काही खरं नाही आहे, कारण आता पोलीस कंप्लेंट झाली तुमच्या विरुद्ध. तेव्हा लगेच त्याचा मित्र बोलतो, काय? अरे मूर्खा, तुला सांगितलं होतं ना पोलीस कंप्लेंट करू नको, आता पहिला तू अडकणार आहे, तुझ्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे ना, म्हणजे आधी सुरुवात तू केली, ते कार्ड तुझ्या नानांना कोणी दिलं, तूच माणूस पाठवून दिलं ना, आता तू गुंतणार आहे, तुला सांगितलं होतं कंप्लेंट करू नको. तेव्हा निखिल बोलतो, अरे मी केलीच नाही बाबा, मी प्रेमाने सांगतोय तुला, माझ्या बहिणीने कंप्लेंट केली. तर आता लगेच त्याचा मित्र बोलतो, आता ना पोलीस कंप्लेंट मागे घ्यायला सांग तुझ्या बहिणीला, नाहीतर तूच अडकणार आहे, असे म्हणून फोन बंद करतो. तर आता शशिकला बोलते, तेव्हा खूपच मस्त, बहिणीने कंप्लेंट केली, आता भाऊ अडकणार. तेव्हा लगेच निखिलचा मित्र बोलतो, अहो मॅडम तुम्ही हसताय काय, इथे परिस्थिती काय झाली, या सगळ्यामध्ये आम्ही गुंतलं जाऊ बरं का. तेव्हा लगेच शशिकला बोलते, ए आवाज वाढवून बोलायचं नाही आणि काय गुंतणार नाही काय नाही, भाऊ अडकला म्हटल्यानंतर बहीण लगेच धावत येईन आणि ती कंप्लेंट मागं घेणार आहे. तेव्हा लगेच निखिलचा मित्र बोलतो, ती बहीण आहे का भिताड आहे, किती डेंजर आहे ती. तेव्हा लगेच शशिकला बोलते, तुम्ही घाबरू नका, सगळं काही नीट होणार आहे, आता फक्त तू निख्या अडकू दे.
तर इकडे आता मंजिरी सकाळी सकाळी उठलेली असते. आता तिची देवपूजाही झालेली असते, पण मात्र निखिल झोपलेला असतो. तेव्हा मंजिरी बोलते, अरे निख्या उठ पटकन, आपल्याला नानाकडे जायचं आहे हॉस्पिटलला. तेव्हा निखिल म्हणतो, झोपू दे ना गं ताई. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही मी पटकन नाश्ता बनवते, तू आवरून घे. तर इकडे आता शशिकला ही पांढरी साडी घेऊन हॉस्पिटलला आलेली असते. आता शशिकला म्हणत असते, आता माझ्या भाऊजींना शेवटची भेट द्यायची ना मला, त्यामुळे मी सगळी तयारी करून आली. किती छान मेकअप केला आहे ना शशिकलाने. तर आता शशिकला लगेच तिथे काउंटरवरती त्या मॅडमला विचारते, इथे गिरीश सरदेशमुख कुठे आहेत की गेले? तेव्हा लगेच त्या मॅडम बोलतात, अहो असं काय बोलतायत, ते आहेत अजून. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, म्हणजे तेच म्हणायचं होतं मला. तर लगेच त्या मॅडम सांगतात, जा 103 नंबरवरती जा. तर आता शशिकला तिकडे निघालेली असते. त्याच वेळेस तिला रस्त्यात एक नर्स भेटते. तेव्हा शशिकला म्हणते, अहो मॅडम, नर्स मॅडम थांबा थांबा, ते गिरीश सरदेशमुख कुठे आहेत की गेले? तेव्हा आता लगेच त्या नर्स बोलतात, अहो काय बोलताय, अजून आहेत ते आणि ठणठणीत जर बरे होत आहेत ते, आता मीच त्यांची नर्स आहे. तेव्हा शशिकला म्हणते, हो का, मग तुम्ही ना चांगले इंजेक्शन गोळ्या द्या आणि भरपूर कचाटून बिल काढा, चांगली पार्टी या. तेव्हा लगेच आता त्या नर्स बोलतात, काय म्हणताय तुम्ही? तेव्हा शशिकला म्हणते, ऐकून झालंय ना, चला निघा मग. तर आता इकडे शशिकला नानांना भेटण्यासाठी आता त्यांच्या रूममध्ये पोचलेली असते. तर आता जीजी व नाना दोघेही झोपलेले असतात. तेव्हा शशिकला बोलते, बघा बघा काय झोपा घेतात, इथे घडतंय काय, झोपताय काय? तर इकडे घरी आता मंजिरीने निखिलचा उशीखाली मोबाईल बघितलेला असतो. तेव्हा मंजिरी बोलते, एवढा महागातला मोबाईल कसला मित्र देतोय हा? नाही नाही, याला सांगितलं होतं ना पाठीमागे करायला, याने अजून दिला नाही का? आता मंजिरी निखिलला आवाज देऊ लागते. तेव्हा लगेच निखिल बोलतो, काय झाले मंजूताई? तेव्हा मंजिरी बोलते, हा मोबाईल कुणाचा आहे, तुला सांगितलं होतं ना देऊन टाक. निखिल घाबरतो आणि म्हणतो, ठीक आहे ताई, मी देऊन टाकेल. तर आता लगेच इथे शशिकला नानांना डचकावून उठवते आणि म्हणते, भाऊजी भाऊजी तुम्ही का गेलात, आता कसं होणार मंजिरीचं, जीजीचं, काय केलेत तुम्ही हे? तर आता लगेच जीजी व नाना डचकून उठतात. तेव्हा जीजी बोलते, ए मूर्ख बाई, काय बोंबलतेस तू, आणि अजून ते जिवंत आहेत, झोपलेले होते ते. तेव्हा आता लगेच शशिकला म्हणते, हो का, मला कोणीतरी फोन करून कळवलं की तुमचे भाऊजी गचकलेत, म्हणून मी सगळी तयारी करून आले हो. आता मात्र नानाही घाबरलेले असतात. तेव्हा लगेच जीजी बोलते, ए मूर्ख बाई, तुला समजत नाही का क्या कशा वेळेस कसं वागावं कसं बोलावं, आता तू बाहेर चल पटकन, मला तुझ्याशी बोलायचं आहे. असे म्हणून जीजी शशिकलाला बाहेर ओढत जाते आणि शशिकलाला बोलते, अगं दुसऱ्यांना दुःख देण्यासाठी स्वतःचा सगळा माणुसकीपणा विसरतेस ग तू, खुशाल पांढरी साडी घालून आली. आता मात्र जीजीला खूपच राग आलेला असतो. तेव्हा जीजी म्हणते, अगं गळ्यात मंगळसूत्र आहे, डोक्याला टिकली आहे आणि तरीही असं विधवेसारखं का साडी नेसून आली, तुला समजत नाही का शशिकला?
तेव्हा शशिकला बोलते, अहो जीजी. आता मात्र जीजी लगेच देवासमोर हळदी कुंकू असतं ते घेऊन येते आणि शशिकलाच्या साडीवरती फेकून देते. तेव्हा तर शशिकला बोलते, हो काय करताय, मी पैसे देऊन आणली ही साडी एवढी महागाची. तेव्हा जीजी बोलते, पांढऱ्या साडीचं ना महत्त्व काय दुःख लपलेलं असतं ना ते फक्त विधवा बाईलाच कळतं, तुला नाही कळणार गं. तर आता लगेच जीजीला डॉक्टरांनी बोलावलेलं असतं. तर जीजी जाते. तेव्हा लगेच शशिकला बोलते, थांबा आता माझा पुढचा डाव बघाच तुम्ही, मला मला शिकवते तू, आता बघ जीजी मी काय करते ते. तर आता इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, येथे राया आता मंजिरीला भेटलेला असतो. तेव्हा राया बोलतो, तू माझी आठवण काढत होती का? तेव्हा मंजिरी म्हणते, हो मी तुमची आठवण काढत होती. तेव्हा राया म्हणतो, कशासाठी? तेव्हा मंजिरी बोलते, मला ना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता मात्र राया ही विचारातच पडलेला असतो. तर इकडे शशिकलाने आता नानांना चांगलंच धमकावलेलं असतं. तेव्हा नाना खूप घाबरतात आणि जीजीला बोलतात, आता काय करायचं आहे, आपण एवढं बिल कसं भरणार, 2 लाख बिल. तेव्हा लगेच जीजी बोलते, मग करायचे का पेपरवरती सही? तर आता लगेच शशिकला येते आणि म्हणते, ठीक आहे चला मग करा सह्या. आता मात्र नानांनी घरच्या पेपरवरती सह्या करून शशिकलाच्या हातात देतात. तेच मंजिरी आणि रुजिदा येते. तेव्हा मंजिरी बोलते, कसले पेपर येते? त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.